श्री स्वामी समर्थ. सर्व मैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे वर्ष चांगलं सुखाचं भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन वर्ष असेल तरीही आपल्याला आपली कामं आहेत ती दैनंदिन करावीच लागतात. तर आजच्या स्वयंपाकाची सुरुवात म्हणजे आज dudhi भोपळ्याची आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी dudhi भोपळा घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे आणि आंबट चुका घेतलेला आहे, एक जुडे घेतलेले आंबट चुका. तरी 4 ते 5 माणसांसाठी ही भाजी होणार आहे. तर त्यासाठी एक पूर्ण जुडे घेतलेली आहे आंबट चुकाची. लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं आपण वाटण करणार आहे. तर सगळ्यात अगोदर जी भाजी आहे आपली आंबट चुक्याची, ती भाजी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ही भाजी इतकी सुंदर लागते ना, तुम्ही म्हणजे प्रत्येकाची करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण ही भाजी आहे की नाही जास्त करून dudhi भोपळा कोणी खात नाही, पण अशा पद्धतीने केला ना dudhi भोपळा अतिशय सुंदर लागतो आणि या भाजी टाकल्यामुळे अतिशय चांगली चव येते त्याला. तर आंबट चुका आता ही डाळी आता थोड्या वेळ आपण बाकीची तयारी करेपर्यंत ह्या डाळी भिजत ठेवूया, म्हणजे पटकन शिजतील. तर ह्या दोन्ही डाळी अशा स्वच्छ धुवून घेऊन मग आपण थोडा वेळ भिजत ठेवूया. कसं आहे, ह्या डाळीला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे धुवून स्वच्छ घेतलेल्या चांगल्या. तर ह्या डाळी आता आपण स्वच्छ धुवून घेते मी आणि भिजत ठेवते थोडा वेळ. तर मी असं माझ्या पद्धतीने थोडंसं केलेले आहे, थोडं वेगळी पद्धत आहे, पण अतिशय सुंदर लागते ही भाजी आणि अगदी लहान मुलंसुद्धा खातील, त्यांनासुद्धा आवडते अशी होती भाजी. तर आंबट चुक्याची भाजी आहे ना कट करून घेतलेली आता बारीक. आता ही भाजी आपण कुकरमध्ये टाकणार आहे. dudhi भोपळा पण अशा मोठ्या मोठ्या पुढे करून घेतल्या dudhi भोपळ्याच्या, कारण dudhi भोपळा पटकन असा शिजतो ना, त्यामुळे जरा मोठ्या फोडी करायच्या म्हणजे त्याचा गाळ होत नाही. तर लसूण, अद्रक आणि कोथिंबीर एवढंच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे, बाकी काही एवढा मसाला घालणार नाही. तर हे आपण वाटून घेऊया आपण मिक्सरमध्ये. एवढीच याची ग्रेव्ही घालणार आहे. कोथिंबीर थोडी जास्त घेतली, कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते भाजीला, तर थोडी कोथिंबीर जास्त घ्यायची.
आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकूया. टोमॅटोनी पण थोडासा आंबट चव येते. तर आता हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. डाळ पण आता छान भिजलेली आहे, थोड्या वेळ आपण भिजत ठेवलेली आहे. तर आता हे शिजायला टाकूया. दोन्ही डाळी अशा कुकरमध्ये टाकायच्या. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं ॲड करायचं आणि नंतर थोडं कमी पडल्यानंतर आणखी परत गरम पाणी आपण टाकायचं. तर त्याच्यामध्ये एक कांदा कट करून टाकलेला आहे. कांद्याने पण खूप छान चव येते. असं शिजतो ना कांदा डाळीमध्ये कुकरमध्ये, असं अतिशय चांगली चव येते. आता ही भाजी आहे ती आपण टाकून घेऊया कुकरमध्ये. तर हे असं सगळं कुकरमध्ये एकदम छान असं शिजलं ना खूप चांगली लागते चव ह्याची. आणि ही भाजी तर अतिशय सुंदर लागते. ही भाजी पालकामध्ये वगैरे पण टाकतात. थोडीशी आंबट असते त्यामुळे आमटीला खूप छान चव येते. हळद टाकलेली एक अर्धा चमचा. आता कुकर आपण गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्याच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडं थोडं तेल टाकून तेल टाकायचं आणि थोडं त्याच्यामध्ये आपण कट केलेला आहे तर dudhibhopla आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. पण dudhibhopla थोडासा साईडला असा वाफवून घ्यायचा तेलामध्ये परतून. थोडासा असा वाफवून घेतला की मग भाजीमध्ये त्याचा जास्त गाळ होत नाही आणि असं खायला पण छान लागतं असं तेलामध्ये जरा तळून घेतलं तर. आता मीठ टाकलेलं आहे कारण ते थोडंसं मऊशी होण्यासाठी थोडं मीठ टाकलं म्हणजे पटकन होतं मऊ एकदम. तर याच्यामध्ये आता थोडंसं तेलामध्ये परतवून घेऊया आपण dudhibhopla. आता तिकडं आपण कुकर ठेवलेला आहे, त्याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर आता dudhibhopla चांगला तेलावरती असा परतवून घ्यायचा आणि 2 मिनटं झाकून ठेवायचं फक्त, जास्त वेळ नाही, 1-2 मिनटं ठेवायचं तसंच कमी एकदम गॅस कमी करून. आता आपल्या इकडं डाळी शिजत आहेत आपल्या आणि इकडं dudhibhopla थोडासा आपण वाफवून घेणार आहे. तर एक शिट्टी आपली झाली की गॅस थोडा कमी करायचा. आता हा dudhibhopla पण छान असा जरा मऊ झालेला आहे. तर आपण इकडचा गॅस पण बंद करणार आहे. तर एक थोडासा तेलामध्ये असं मऊ झाला ना की मग खूप असं छान असं तेलामध्ये परतला ना चव छान येते भाजीला. आणि इकडं आपण थोडंसं गरम पाणी समजा लागलं ना तर भाजीसाठी गरम पाणी आपण टाकणार आहोत. आपण त्याच्यासाठी गरम पाणी एका साईडला करून घेतलं आहे. तर इकडं कुकरची शिट्टी झालेली आहे. तर आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर पाणी इकडं आपलं गरम होते भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता तिन्ही शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आपण गॅस बंद केलेला आहे. तर हे बघा अशी डाळ आणि भाजी मिक्स झालेली आहे एकदम छान शिजून. आता तेल टाकलेलं आहे.
तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता हे आपण वाटण जे केलेलं आहे ना ते वाटण टाकलेलं आहे. तर आता ते छान असं तेलामध्ये असं भाजून घ्यायचं मस्त. त्याच्यात आता लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ टाकायचं. लाल तिखट, गरम मसाला, तिखट कसं कमी जास्त कोणाला लागतं त्याप्रमाणे आपण टाकून घ्यायचं. आणि एकदम साधे सिंपल रेसिपी आहे, छान लागते अगदी, करून बघा तुम्ही. अशा पद्धतीने करत नसाल, बऱ्याच जणांची काही काही करण्याची पद्धत वेगळी असते, पण अशा प्रकारे करून खाल्लं तर म्हणजे जे घरातल्यांना आवडत नाही ना dudhibhopla ते पण खातील. आणि एकदम असं ह्याला काही जास्त साहित्य लागत नाही, अगदी थोड्या साहित्यामध्येच असं होऊन जातं. आणि डाळीमध्ये दोन्ही डाळी वापरायच्या, कारण बाकीच्या डाळी टाकल्या तर म्हणजे मुगाची डाळ वगैरे टाकायची नाही, कारण मुगाची डाळ टाकली ना थोडीशी असे गिळगिळीत असेल थोडंसं लागतं ह्याच्यामध्ये मुगाची डाळ, त्यामुळं हरभऱ्याची डाळ आणि आपली मसूरची डाळ एवढंच टाकायचं. आता त्यात मसाल्यामध्ये आपण वाफवून घेतलेला dudhibhopla थोडा परतवून घ्यायचा 1-2 मिनटं. त्या मसाला चांगला लागला पाहिजे या dudhi भोपळ्याला. तर असं 1-2 मिनटं तेलामध्ये असं छान परतवून घ्यायचं. मसाला टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये. आता हे 2 मिनटं असं परतवून घेतल्यानंतर आपण हे डाळी शिजलेले आहेत ना त्याचे पूर्ण हे टाकणार आहोत. तर आता छानपैकी एक 2 ते 3 मिनटं अशी छान उकळी काढून घ्यायची. मस्त अशी तर्रेलेली खूप छान अशी सगळ्या अशा भाजी वगैरे सगळ्या मिक्स झालेल्या आहेत आणि अशी चव एकदम इतकी मस्त लागते ना याची. तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ह्याच्यामध्ये आता आपण एक 2 ते 3 मिनटं उकळी येण्यासाठी ठेवले आणि थोडी कसुरी मेथी पण आपण भरून टाकणार आहोत. डाळी असल्या तर त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायचीच, खूप मस्त चव येते. कुठलीही डाळ आपण केली ना तरी त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली तर चव छानच येते. त्यामुळे थोडी कसुरी मेथी टाकायची आणि उकळी येऊन द्यायची. आता आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं उकळी काढून घेऊया आमटीला. तर आपले अशा प्रकारे 5-6 मिनटं आपण ठेवले, उकळी झालेली आणि आपली डाळ छानपैकी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी एकदम मस्त छानपैकी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, कारण कसं आहे dudhi भोपळा पण असा कोणी खात नाही जास्त शक्यतो. तर याप्रमाणे असं करून बघा तुम्ही नक्की, तुम्ही स्वतः करून बघा ट्राय, नक्की तुम्हाला आवडेल ही भाजी.